तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सातत्यानं म्हाडाकडून वेगवेगळ्या मंडळाच्या वेगवेगळ्या सोडती काढण्याचं जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता सगळ्यांना उत्सुक उत्सुकता लागलेली आहे की नेमका पुण्याची लॉटरी कधी येणार आहे किंवा कोकणची लॉटरी कधी येणार आहे किंवा इतर जे काही मंडळाच्या लॉटरी आहेत त्या कधी येणार आहेत. आणि इतक्यातच म्हाडाकडून अतिशय महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे आणि ते म्हणजे कोकण मंडळ आणि पुणे मंडळासाठी एकूण साडे अकरा हजार घरांची लॉटरी लवकरच काढली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, आपण पाहिले की मागील काही दिवसापूर्वी mhadaने सांगितले की जवळजवळ कोकण मंडळाच्या सात हजार घरांची जाहिरात काढली जाईल, पण आता मात्र कुठेतरी साडेसहा हजार घरांची ही लॉटरी काढली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, जी ठाणे, मुंबई, नवी मुंबई, कोकण, टिटवाळा, वसई विरार या पट्ट्यामध्ये असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, जे काही साडेसहा हजार घरे त्याच्यामध्ये चारही जे काही योजना आहेत त्या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये mhada गृहनिर्माण योजना, प्रथम येण्यास प्रथम योजना, त्याच्याशिवाय प्रधानमंत्री आवास योजना आणि वीस टक्के सर्वसमावेश योजना, त्याशिवाय पंधरा टक्के एकात्मिक योजनासुद्धा या अंतर्गत ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, जी वन बी एच के पासून ते टू थ्री बी एच के पर्यंत असतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यांच्या किमती वीस लाख ते तीस लाखाच्या दरम्यान असतील असंही कुठेतरी अपडेट मिळालेलं आहे, कारण आजच्या विविध वृत्तपत्रामध्ये हे अपडेट प्रसिद्ध झालेलं आहे. आता नेमका ही जाहिरात कधी प्रसिद्ध केली जाईल असं जर विचारलं तर ही जाहिरात मित्रांनो ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध केली जाणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की लवकरच दहा ऑक्टोबरच्या आसपास याची आचारसंहिता लागू शकते असं बोललं जाते आणि त्याच्यापूर्वी ह्या सगळ्या सोडती काढण्याचं नियोजन म्हाडाचं सुरू आहे. तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जी काही कोकण मंडळाची लॉटरी आहे ती सांगितलं की तीन ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाईल असे कुठेतरी बोललं जाते, जी ठाण्यातील पी एम ए वायची योजना आहे. आणि म्हणून कोकण मंडळाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना घरे घ्यायचे आहेत, ज्यांना ठाण्यासारख्या ठिकाणी घरे घ्यायचे आहेत त्यांना मात्र आता नक्कीच म्हाडाच्या कोकण मंडळाकडून साडेसहा हजार घरांची नवीन पर्वणी मिळणार आहे. आता याच्यातल्या किमती साधारण आपण बघितलं वीस ते तीस लाखाच्या दरम्यान जरी सांगितलं तर इतर जे चार्जेस असतात मित्रांनो ते मात्र कुठेतरी आवाक्यात असणं गरजेचं आहे, कारण मागील वेळी सुद्धा अनेकांच्या इतर चार्जेस संदर्भात अनेकांना बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागलेले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकण मंडळाच्या लॉटरी बरोबरच अजून एक खुशखबर mhadaने दिलेली आहे आणि ती म्हणजे पुण्यातील जवळजवळ पाच हजार घरांची सोडतसुद्धा आठ ऑक्टोबरच्या आसपास प्रसिद्ध केली जाणार आहे. आता पाच हजार घरे ही पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर अशा जिल्ह्यामध्ये ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो चारही जे काही योजना आहेत त्याच्या अंतर्गत घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा mhada गृहनिर्माण योजना, प्रथम येण्यास प्रथम योजना, पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना आणि वीस टक्के सर्वसमावेश योजना या अंतर्गत ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आता पुण्याची सुद्धा लॉटरी पाच हजार घरांची आचारसंहितेच्या पूर्वी त्याची जाहिरात काढून या दोनही म्हणजे कोकण आणि पुणे मंडळाच्या जाहिराती आता काढल्या जाणार आहेत आणि त्याचा निकाल जे काही आचारसंहिता संपेल किंवा निवडणुका संपतील त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये याचा निकाल जाहीर केला जाणार आहे, घोषित केला जाणार आहे. आणि म्हणून पुणे मंडळ आणि कोकण मंडळासाठी जर तुम्ही अर्ज करण्यात इच्छुक असाल तर नक्कीच तुम्हा तुम्हाला या सोडतीमध्ये सहभागी होण्याची संधी नक्कीच मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे मित्रांनो, ते कोकण मंडळाचं प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आपण पाहिलेलं की वसई विरार या पट्ट्यामध्ये सुद्धा बरीच घरे आहेत, बोळिंज विरार या ठिकाणी बरीच घरे आहेत. त्याशिवाय पी एम ए वायची घरे जी नव्याने बांधली गेलेली आहेत, त्याशिवाय पुणे मंडळाचे जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये ताथवडे, म्हाळुंगे या ठिकाणी सुद्धा घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्याशिवाय म्हाळुंगेतील ते तेराशे घरे असणार आहेत, ताठवडेमधील चारशे अठरा घरे असणार आहेत. वीस टक्के योजनेच्या जवळ अडीच ते तीन हजार घरे या लॉटरीमध्ये असणार आहेत. अर्थात ही संख्या खूप आहे मित्रांनो. पुणे मंडळाच्या जे काही योजना आहेत त्याच्यामध्ये प्रायव्हेट बिल्डरांची घरे ही अडीच हजार ते तीन हजार घरे असतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय पी एम ए वाय योजनेतील तीनशे वीस घरे ही कागलमध्ये आहेत. त्याशिवाय तळेगावमध्ये पी एम ए वाय योजनेतील दीडशे घरे समाविष्ट केली जाणार आहेत. त्याशिवाय सोलापूरमध्ये एकशे सत्तर घरे, संत तुकाराम नगर पुणे येथे बत्तीस घरे आणि सासवडमध्ये एकोणऐंशी घरांचा समावेश या लॉट सोडतीमध्ये केला जाणार आहे. अर्थातच पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना या लॉटरीसाठी अर्ज करायचे असतील ते प्लीज तुम्ही तुमची डॉक्युमेंटची प्रक्रिया लवकर करून घ्या. रजिस्ट्रेशन ऑलरेडी सुरू आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. तर लवकरच मित्रांनो सिडकोची नवी मुंबईमध्ये पंचवीस हजार घरांची सुद्धा सोडत काढली जाणार आहे आणि त्याची सुद्धा तयारी कुठेतरी सुरू असल्याचं समजलेलं आहे. आता जसे जसे या लॉटरी संदर्भात आम्हाला अपडेट मिळत राहतील तसतसे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत राहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.